विटा पोलीस ठाण्यातील खबरीलाल पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची तात्काळ खातेनिहाय चौकशी करा. भाजपचे नेते पंकज दबडे यांची जिल्हा पोलीस प्रमुखांकडे निवेदनाद्वारे मागणी. विटा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी अमोल पाटील विटा पोलीस ठाण्यातील महत्त्वाच्या बातम्या आणि गोपनीय माहिती स्थानिक लोकप्रतिनिधींना फोन करून व प्रत्यक्ष भेटून सांगतात. त्यामुळे राजकीय तेढ आणि संघर्ष उद्भवण्याची शक्यता आहे. पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची विटा पोलीस ठाण्यातून वर्षातून 3 वेळा बदली झाली आहे. त्यांची नेमणूक विटा या ठिकाणीच नेहमी कशी होते, त्यांचे पाठीराखे कोण आहेत, ते नेहमी कोणाच्या संपर्कात असतात हे तपासणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची तात्काळ खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची भेट घेऊन भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
निघत नाही, म्हणजेच सज्जनाचे रक्षण करणे व दुर्जनाचा नाश करणे हे पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. पण विटा पोलीस स्टेशनमध्ये वादग्रस्त व्यक्तिमत्व अमोल पाटील पोलीस शिपाई याच्याविषयी आम्ही SP साहेबांना परवा निवेदन दिले भेटून. आम्ही त्यांना सांगितले की हा पोलीस स्टेशनमध्ये असलेला हा डागलेला आंबा आहे, तुम्ही ह्याची चौकशी करा, ह्याचं मोबाईलचं कॉलिंग लिस्ट सगळी काढा. हा इथे लोकप्रतिनिधींना जाऊन सगळी माहिती देतो आहे, सर्व सगळी सांगतोय, रोज घडेल ती घटना त्यांना सगळी पोच करतो आहे. त्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना किंवा अधिकाऱ्यांना काम करताना अडचण येते. आणि आता आम्हाला अशी सगळी माहिती परत भेटली, कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये असला त्यानं तसंच तिथं काम केलं होतं. तर 6 वर्षात त्यानं वादग्रस्त व्यक्तिमत्व होता, त्यानं तिथं काम करून सगळ्या लोकांना हैराण केलं होतं. आता इथं असंच चालू आहे. विटा पोलीस स्टेशनमध्ये एक 15 जणांनी ह्याला वैतागून बदलीला अर्ज केलेला आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. हा पोलिसांच्या वर्दीतला राजकीय कार्यकर्ता आहे. हा पोलीस खात्यात असला तरी हा राजकीय पक्षाचं काम करतोय. राजकीय पक्षाचं काम करून पोलिसांच्या खात्यावर हा लागलेला डाग आहे. विटा पोलीस स्टेशनला येऊन त्याची 5-6 महिने झाले. 5-6 महिन्यात हा साहेबांजवळ गेला आहे, कायम सिव्हिल कपड्यात असतोय. साहेबांजवळ राहून तिथं बाहेर कायम लोकांची कामं काय बघून पैसे वसुली, पैशाचं काय गावते का, कुणाचं काय, कुणाचं वसुली आहे का, त्याचा अर्ज घ्यायचा, वसुली करायची, असं बऱ्याच वेळा आमच्या कानावर आल्या. त्यातील बऱ्यापैकी लोकांची आमच्याकडं तक्रार पण आली. त्यानंतर आम्ही सर्व सगळी माहिती घेऊन आम्ही SP साहेबांना अर्ज केला आहे. सदर रक्षण आहे खर निघत नाही, म्हणजेच सज्जनाचे रक्षण व दुर्जनाचा नाश करणे. पण आत्ता विटा पोलीस स्टेशनमध्ये एक वादग्रस्त व्यक्तिमत्व अमोल पाटील, ज्यानं विटा पोलीस स्टेशनच्या विटा पोलीस स्टेशनचं जिल्ह्यात नाव चांगलं होतं. तो आल्यापासून विटा पोलीस स्टेशन वातावरण पूर्णपणे खराब झालेलं आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना आता बदलीचे अर्ज केले. त्याच्या विरोधात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही SP साहेबांना निवेदन दिले परवा की साहेब, हा विटा पोलीस स्टेशनमध्ये पूर्ण वातावरण ढवळतोय, सर्व बातम्या लोकप्रतिनिधींना नेऊन सांगतोय, फोन करतोय, स्वतः भेटून सांगतोय. त्यामुळे इथं लोकांना काम करता येत नाही. राजकारण करत असताना आम्हाला थोडं त्यामुळे त्रास होतोय. खात्याने चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आम्ही ह्या मागणीसाठी आम्ही आजी साहेबांना सुद्धा भेटणार आहे व फडणवीस साहेबांना घेऊन गृहमंत्र्यांना भेटणार आहे.
मी सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय संदीपजी घुगे साहेब यांना पोलीस खात्यामध्ये जी गोपनीय माहिती आहे, ही गोपनीय माहिती काही राजकीय लोकप्रतिनिधींच्याकडं पोहोचते आणि त्यामुळं काही तपासामध्ये अधिकाऱ्यांना अडचणी येतात, कारवाईच्या वेळा काही गुन्हेगारांच्यावर कारवाई करताना अडचणी येतात. परंतु ही माहिती देणारे पण पोलीसच असल्यामुळं दात पण आपले आणि ओठ पण आपले अशा पद्धतीची अवस्था ही काहीशी प्रशासनातील अधिकाऱ्यांची झालेली आम्ही डोळ्यानं बघितलेली आहे. आणि या गोष्टीवर कोणीतरी बोललं पाहिजे. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, या राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याकडं गृह विभागाचं खातं आहे आणि गृह विभागाचं खातं असताना सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणं ही भूमिका घेऊन पोलीस खात्याचं जे आत्ताच आमचे पंकजभाई दबडेंनी सांगितलं ते खरं आहे की सदरक्षणाय आणि खलनिग्रहणाय या उक्तीनं पोलिसांचं काम चालू असताना या त्यांच्या ब्रीद वाक्याला कुठंतरी गालबोट लागतंय किंवा गालबोट लागतंय काय अशी थोडीशी भावना आमची झाल्यामुळं आम्ही या विटा पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, आता मी काय नाव घेणार नाही कोणाचं, परंतु त्या कर्मचाऱ्याची एका वर्षामध्ये 3 वेळेला बदली होते वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांच्यामध्ये आणि पुन्हा ते विटा पोलीस स्टेशनला येतात. तर या संदर्भामध्ये त्यांच्या पाठीमागं कोण उभा आहे अशी भूमिका आता मेजर मारुती भगत यांनी मांडली ती खरं आहे की ज्यांना खरंच गरज असते बदलीची त्यांच्या त्रास होतो त्यांना, मुलांच्या शिक्षणाचा विषय असतो, आई वडिलांच्या आरोग्याचा विषय असतो, अशांना बदली मिळत नाही. आणि एकाच कर्मचाऱ्याला तीन तीन वेळा पोलीस ठाणे बदलून पुन्हा याच ठिकाणी बदली कशी झाली या संदर्भामध्ये चौकशी करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि या संदर्भाच्या बातम्या प्रसिद्धी माध्यमांच्या मध्ये, वर्तमानपत्रांच्या मध्ये छापून आलेल्या आहेत. याचा अर्थ की भारतीय जनता पार्टी पोलिसांच्या विरोधात आहे असं काय लोक गैरसमज आमच्याबद्दल पसरवतील किंवा काही जणांचा तो धंदाच आहे. त्याच्यामुळं आजची पत्रकार परिषद आम्ही घेतो की भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणाऱ्या पोलिसांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. जे अधिकारी चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे. परंतु पोलीस खात्यामध्ये राहून पोलीस खात्याचा शासनाचा पगार घेऊन जर कोणाच्या तरी नेत्याचं पांढरं कापड घालून जर कोण कोण काम करत असेल तर अशांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही प्रांजळ भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये काम करते. मी अभिनंदन करेन पंकज भैया दबडेंचं की त्यांनी या किचकट विषयामध्ये हात घातला आणि सर्वसामान्यांना न्याय देताना काम करणं कुणाला तरी त्याच्यामध्ये पुढे यावं लागतं, अशा पद्धतीनं पुढे येऊन त्यांनी भूमिका घेतली. आणि स्वतः या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख सन्माननीय संदीपजी घुगे साहेब यांनीही आम्हाला शब्द दिला परवा की निश्चितपणानं अशा पद्धतीनं हेच नव्हे आणखी कोण जर अशा पद्धतीनं काम करत असेल, चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्यांच्यावर निश्चितपणानं कारवाई होईल अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही घुगे साहेबांचं पण अभिनंदन करतो की त्यांनी या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका आहे ती त्यांनी घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टी निश्चितपणानं पोलीस खात्याच्या मध्ये चांगलं काम करणाऱ्या अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि पोलिसांचे प्रश्न असतील यावर सुद्धा आम्ही निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये आवाज उठवत राहू.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.